नमस्कार मंडळी, आमची माती आमची माणसं या चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपलं सर्वांचं स्वागत आहे. आणि आजसुद्धा अतिशय महत्त्वाचा विषय आहे आणि तो म्हणजे कांदा उत्पादकांचा. तर मंडळी, आपल्याला माहिती आहे की कांद्याला अजिबात बाजारभाव मिळत नाही. महाराष्ट्रामध्ये मोठ्या प्रमाणावर सर्वच पिकांचं नुकसान झालेलं आहे. अनेक लोकांनी साठवून ठेवलेला जो उन्हाळ कांदा आहे तो अर्ध्याच्या वर सडून गेलेला आहे, त्याचं वजन कमी झालेलं आहे आणि ह्या कांदा चाळीवर मोठ्या प्रमाणावर खर्च झालेला आहे. आणि त्या कांद्याला जर 1000-1200 रुपये भाव मिळत असेल तर त्या शेतकऱ्यांनी काय करायला पाहिजे? आज परिस्थिती जर बघितली तर महाराष्ट्रातच नाही तर अनेक राज्यांमध्ये नैसर्गिक आपत्तीमुळं शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणावर नुकसान झालेलं आहे. अनेक शेतकऱ्यांची पिकं, मग कापूस असेल, सोयाबीन असेल, द्राक्ष, डाळिंब असेल, कांदा असेल, कोणतेही पिकं असू द्या, त्यांचं मोठ्या प्रमाणावर नुकसान झालेलं आहे. इतक्या मोठ्या प्रमाणावर नुकसान होऊनही शेतकऱ्यांच्या कोणत्याच मालाला भाव मिळत नाही. आणि हा भाव का मिळायचं कारण म्हणजे शेतकऱ्यांबद्दल किंवा शेतीबद्दल असं कुठल्याही प्रकारचं विशिष्ट असं धोरण नाही आहे आणि त्यामुळे हे धोरण ठरवण्याची गरज आहे. तर मंडळी, कांदा उत्पादकांसाठी शासनाचं योग्य असं धोरण असलं पाहिजे. कांदा उत्पादक शेतकरी बांधवांनी आता यापुढे काय करावं, कांदा उत्पादकांच्या समस्या कशा सोडवल्या जातील, शेतकऱ्यांनी कोणतं पिकं घ्यावेत, कांदा उत्पादकांच्या समस्या, त्यांच्या अडचणी याबद्दल बोलतायत स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे समन्वयक कुबेर जाधव.
आज आपण बघतो महाराष्ट्रासह भारतामध्ये कांद्याचं 225 ते 230 लाख टनपर्यंत उत्पन्न घेतलं जातं, परंतु त्या प्रमाणात भारताला लागणारा कांदा हा 175 ते 200 लाख टनापर्यंत पुरेसा होतो. आणि असा असताना एका महिन्याला 14 ते 15 लाख टन कांदा देशपातळीवर लागतो. आणि तसं जर बघितलं तर प्रतिमानसी एका महिन्याला 4 ते 5 किलो कांदा सफिशियंट होतो. ज्या प्रमाणात साखर उत्पादित होते त्याच प्रमाणात कांदा पण उत्पादित होतो. परंतु केंद्र आणि राज्य सरकारच्या चुकीच्या धोरणामुळे पाहिजे त्या प्रमाणात कांद्याची निर्यात ही केली जात नाही. त्यामुळे कांद्याचं उत्पादन वाढतं आणि मग त्याचा फटका शेतकऱ्यांना बसतो. आपण रब्बी आणि खरीप कांदा, आता खरीप लाल कांदा हा आपल्याला जास्त दिवस साठवता येत नाही, त्यामुळे तो लगेच विकावा लागतो आणि या अतिवृष्टी आणि अवकाळीमुळे त्याचं जास्त नुकसान होतं आणि तो शेतातच सडून जातो. त्या प्रमाणात रब्बी कांदा हा जास्त दिवस टिकणारा असल्यामुळे 4-6 महिने आपण तो चाळीत साठवून ठेवतो. परंतु गेल्या 4-6 महिन्यापासून बघतो आहोत आपण कांदा तो सातत्याने खराब होतो आहे आणि तो खराब होत असल्यामुळे त्याची विल्हेवाट होत नाही आणि शेतकऱ्यांना दोन पैसे मिळत नाहीत. शेतकऱ्यांना जर तो कांदा 2000 ते 2200 रुपये प्रति क्विंटलने गेला तर शेतकऱ्यांनाही दोन पैसे मिळतील आणि आपलं शेतकऱ्यांचे चलन फिरेल आणि हा महाराष्ट्रातील विशेषतः नाशिक जिल्ह्यातील कांदा उत्पादक हा नक्कीच सुखी आणि समाधानी दिसेल. परंतु गेल्या 10-20 वर्षापासून बघतो आपण कांद्याच्या बाबतीत अतिशय आपलं सरकारचं अतिशय उदासीन धोरण असल्यामुळे आणि निर्यातीला प्रोत्साहन नसल्यामुळे कांदा हा मातीमोल भावात दिला जातो, त्याचा थेट फटका आपल्या शेतकऱ्यांना बसतो. माझी केंद्र आणि राज्य शासनाला विनंती आहे की हा जो कांदा आहे जास्तीत जास्त निर्यात झाला पाहिजे, त्याच्यासाठी आपलं धोरण निश्चित झालं पाहिजे आणि निर्यातीला प्रोत्साहन दिलं पाहिजे. आणि ते करत असताना जे आपलं उत्पन्न नाशिक जिल्ह्यामध्ये सर्वाधिक उत्पन्न घेणारा हा कांद्याचं उत्पन्न घेणारा महाराष्ट्रातील हा जिल्हा आहे. आज गेल्या वर्षी 5 ते 7 लाखापर्यंत आपण रब्बी आणि कांद्याचं हेक्टर पिकाचं उत्पन्न घेतलं आणि त्या प्रमाणात कांदा आपण जरी चाळीस साठवला पण त्या साठवलेल्या कांद्याला मोबदला नसल्यामुळे आपण आणि त्यांना फारसं काही शासनाकडनं त्याच्यासाठी अनुदान हे दिलं गेलं नाही. माझी शेतकऱ्यांनाही विनंती आहे की त्यांनी आपलं कांद्याचं उत्पन्न निम्म्यावर घटवावं. म्हणजे ज्याच्याकडे 10 एकर क्षेत्र आहे त्यांनी 10 एकर कांदा लावण्याऐवजी तो त्यांनी 5 एकरवर यावं किंवा ज्याच्याकडे 4 एकर क्षेत्र आहे त्यांनी 2 एकरवर यावं, जेणेकरून कांद्याचं उत्पादन 50% घटेल. मग आपल्याला शासनाकडे किंवा केंद्र आणि राज्य सरकारकडे भीक मागायची पाळी येणार नाही, कारण उत्पादनच कमी होईल किंवा मग जेव्हा पुरवठा कमी होईल, मागणी वाढेल, तेव्हा आपोआप आपण कांद्याचे दर वाढतील. अशा पद्धतीने शेतकऱ्यांनी नियोजन करावं आणि त्यासाठी आपल्या जेवढ्या शेतकरी संघटना आहेत, कांदा उत्पादक संघटना आहे, प्रहार शेतकरी संघटना आहे, स्वाभिमानी शेतकरी संघटना आहे, या शेतकरी संघटनेच्या नेत्यांना माझी विनंती आहे की त्यांनी गावोगाव पारावर जाऊन किंवा गावोगाव कांदा परिषदेमध्ये किंवा कांद्याच्या परिसंवादामध्ये आपण 1-2 वर्ष कांद्याचं उत्पादन कमी करावं, ते घटवावं, जेणेकरून शासनाला कळेल किंवा मागणी आणि पुरवठ्याचे गणित जेव्हा चुकेल तेव्हा आपोआप या कांद्याचे भाव वाढतील. जसं केरळमध्ये धान उत्पादक म्हणजे तांदूळ उत्पादकांनी 5-10 वर्षापूर्वी निर्णय घेतला की तांदळाला भावच नाही, मग त्यांनी ते उत्पन्न 50-60% वर कमी केलं आणि त्याचा परिणाम असा झाला केरळ सरकारला त्या त्या धान उत्पादकांना 2 पैसे देण्यासाठी भाव निश्चित करावं लागलं. तशा पद्धतीने जर आपण आपल्या कांदा उत्पादकांनी जर ठरवलं मनापासनं की जसं 17-18मध्ये आपण संप केला भाजीपाल्याचा किंवा इतर पिकांचा, ते बाहेरच जाऊ द्यायचा नाही आणि त्याचा परिणाम काही काळ त्यांना 4-6 महिने त्या भाजीपाल्याला आणि इतर शेतीमालाला आपल्याला बऱ्यापैकी भाव मिळाला. म्हणून माझी एक कांदा उत्पादक आणि स्वाभिमानी शेतकरी संघटनेचा एक राज्याचा समन्वयक या नात्याने सगळ्या कांदा उत्पादकांना विनंती आहे की त्यांनी या वर्षापासून 1-2 वर्षे कांद्याचं उत्पादन 50% आणावं आणि या शासनाला या भाव स्थिर करण्यासाठी भाग पाडावं असे मी स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या एक समन्वयक या नात्याने सर्व शेतकऱ्यांना विनंती करतो.
तर मंडळी, शेती, उद्योग तसेच विविध योजनांबद्दलच्या माहितीसाठी आमची माती आमची माणसं चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.